हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
आमच्या जीवाभावाचे सहकारी आणि दिशा सोशल फाउंडेशनचे फाउंडेशनपासूनचे संचालक, आता सध्याचे पत्रकार रोहित शेठ खरगे, पिंपरी चिंचवडचे हॉटेल व्यावसायिक होते पहिले, पण आता त्यांनी थोडं रूपांतर पत्रकारितेमध्ये केलेलं आहे. असे आमचे मित्र, आज त्यांचा जन्मदिवस आहे. आज जन्म जन्मदिवस आज एवढा आनंद वाटतो की मागील तीन चार वर्षामध्ये आम्हाला त्यांचा जन्मदिवस साजरा करायचा योग येत नव्हता, कारण ते आजाराने एवढे व्यस्त असायचे. आम्ही फक्त घरी जायचं, दोन मिनटं बसायचं आणि यायचं. पण आज एवढा आनंद होतो. त्यांनी एक आता सकाळी सांगितलं की मी आता त्याच्यातून मुक्त झालो, त्यामुळे तो आनंद आज आमचाच गगनात मावाना. आज या प्रसंगी जैन कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष गुलाबशेठ वाघुले आमचे सहकारी, तसेच आमचे साडूबंधू पंडित बापू आल्हाट, दांगड साहेब आणि सर्व मित्र परिवार उपस्थित राहिले. मी या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी समाजाची ते सेवा करतच, पत्रकारितेच्या माध्यमातून ते समाजाची सेवा करत असतात. त्यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांना समाजसेवा करण्याचा खूप मोठा दीर्घ आयुष्य लाभो ही माझ्या परिवाराच्या वतीने, दिशा फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. यानंतर दांगट साहेब आणि त्यानंतर गुलाब शेठ वाघुले साहेब शुभेच्छा देतील.
रोहिदास दांगट. नाही नाही भाऊ भाऊ बोलल्यावर नाही, भाऊ सांगतो.
आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे मित्र रोहित शेठ रोहित शेठ खडगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. रोहित शेठ शेठ खडगे यांना आम्ही तुम्ही आम्ही सामान्य माणसं शुभेच्छा देऊ शकतात, परंतु त्यांचं सामाजिक कार्य एवढं मोठं आहे की त्यांना देवानी परत पाठवलंय की बाबा
वा वा
बरोबर बरोबर.
खरंय
तू आता वरती यायची तुझी तुला नाही, तुझी आवश्यकता खाली आहे.
खरंय.
हा खाली बरोबर बरोबर.
त्यामुळे तुम्ही आम्ही शुभेच्छा फक्त नावापुरत्या द्यायच्यात. त्यांना इथनं पुढं आयुष्याच्या वाटचालीमध्ये सर्व कामं सर्व हे त्यांचं यशस्वी हो असे आमच्या दांगट पाटील परिवारातर्फे आणि मित्र परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
भाऊ घ्या, भाऊ घ्या, भाऊ भाऊ एक दोन मिनिटं भाऊ घ्या.
नाही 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 तुम्ही तुम्ही बोलल्याशिवाय का कार्यक्रम अपूर्ण आहे.
दिशा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सर्वांचे जीवाभावाचे स्नेही, परममित्र आणि संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील अनेकांचे जगन्मित्र म्हणावं लागेल असे आमचे परमस्नेही सन्माननीय रोहित भाऊ खरगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या छोटेसं अभिष्टचिंतन या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. खऱ्या अर्थानं राजूभाऊंनी आणि पप्पूदादांनी सांगितलं की मधल्या काळामध्ये गेली चार पाच वर्षाच्या काळामध्ये रोहित भाऊंना अनेक आजारांनी ग्रासला असताना फक्त सामाजिक कामावर त्यांनी केलेला अनेकांवर परोपकार, सेवा आणि ती सेवा खऱ्या अर्थानं त्यांच्या पुण्यरूपाने परमेश्वराने त्यांना खऱ्या अर्थानं त्या सर्वांमधून म्हणजे कॅन्सरसारख्या दुर्धर आजारामधून किंवा कोरोनासारख्या काळामधून त्यांना जी उमेद मिळाली ही खरी त्यांची पुण्याई आहे. रोहित भाऊंना मी गेली पंचवीस ते तीस वर्षापासून साधारणतः पंच्याण्णव शहाण्णवच्या काळापासून सन्माननीय उमेश भाऊ चांदगुडे, सन्माननीय दत्ता भाऊ पवळे आणि सन्माननीय लक्ष्मण भाऊ जगताप या अत्यंत उच्च अशा सामाजिक सार्वजनिक जीवनामध्ये एक नेतृत्व करणाऱ्या नेत्यांबरोबर भाऊंनी सामाजिक कामाची सुरुवात केली. त्यानंतर घरोंदा मोरवाडीमध्ये सामनाचे प्रमुख, सन्मा सामना दैनिकचे प्रमुख आणि जुन्नरचे माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब दांगट पाटील यांचे ते जवळचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय आणि त्यांच्या माध्यमातून हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली. परंतु
आणि माजी अध्यक्ष रोहितदादा खरगे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसाचं औचित्य असल्यामुळे आज आपण सगळे एकत्र आलोय आणि खरं तर हे एकत्र आणण्याचं जे काम आहे, मी कायम त्यांच्याविषयी लोकांना हे सांगतो की अतिशय छोटंसं मंडळ होतं. त्या मंडळाने जुन्नर तालुक्यातल्या इथे विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व्हावं किंवा हॉस्पिटलायझेशनसाठी त्या काळात म्हणजे वीस वर्षापूर्वी जी कोणी लोक यायची त्यांची राहण्याची व्यवस्था नसायची आणि आत्ता जशी हॉटेल संस्कृती वाढली तशी त्या काळात हॉटेल्स फार कमी होती.
काय ग? हं.
तर राहायला किंवा दोन घास खायला आधार मिळावा या भावनेने एकत्र आलेली ही मंडळी, त्याच्यात अतिशय छोट्या प्रमाणात असलेलं हे मंडळ रोहितदादा अध्यक्ष झाल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात व्यापक झालं. खरं व्यापक या अर्थाने म्हणता येईल की उपक्रम किंवा सदस्यांची संख्या किंवा मंडळाचा आर्थिक उलाढाली याच्या दृष्टीने व्यापक आपण म्हणत नाही आहे. माणसं जोडण्याची जी रोहितदादांची मुख्य कला आहे त्या कलेने त्यांनी जुन्नर तालुका मित्रमंडळ लोकांपर्यंत नेलं आणि एक एक माणूस जोडून या मंडळात सहभागी झाला. माझ्यासारखा माणूस जवळजवळ सगळेच त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला मी हे सांगतो की माझ्यासारखा माणूस जो की सामाजिक कार्यात आपापल्या परीने काम करायचा, पण आपल्या कामात सातत्याने व्यस्त असणाऱ्या माणसाला त्यांनी मंडळात आणलं, मित्रपरिवार उपलब्ध झाला, मंडळाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली. या सगळ्या गोष्टीमधून मला हे जाणवलं की अध्यक्ष म्हणून नेतृत्व करताना त्या माणसाचं सगळ्यात चांगलं योगदान मंडळासाठी काय असेल तर पुढची पिढी तयार करणे हे त्यांचं योगदान आहे. या मंडळाच्या काम करण्यासाठी आपल्यासारखा किंवा आपल्यापेक्षा गुणवत्तेने श्रेष्ठ असणारा माणूस मंडळात आणावा आणि त्याच्या हातात ही बॅटन द्यावी ही भावना त्यांची होती. आणि ही जी समाजसेवेची वीणा आहे ती त्यांना खाली ठेवायची नव्हती, म्हणून त्यांनी ती आपल्या हातात दिलेली आहे. मी, भाऊ, मी पण आम्ही या मंडळाची सेकंड पिढी आहे. आम्हाला खूप आनंद होतो की ज्या भावनेने त्यांनी आम्हाला मंडळात आणलं ती भावना आमच्या लक्षात पण आहे. आणि आम्ही दादा काम करत असताना तुमच्या आदर्शांवर नवीन पोरं घेऊन येणार आणि मंडळाची जी वीणा तुम्ही आम्ही आमच्या हातात दिली ती आम्ही अशीच पुढं सुपूर्द करणार, खाली टेकवायची नाही, हा निश्चित आहे आमचा. दुसरी गोष्ट, बऱ्याच वाढदिवसांमध्ये मी सांगत असतो की माणूस एक चांगल्या लेवलला गेला असं कधी म्हणता येईल आपल्याला.
सर्वांचे आधारस्तंभ आणि खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर मित्रमंडळाचं नाव सर्वत्र नेणारे आणि प्रत्येकाला ज्या ठिकाणी अडचणीचा भाग असेल त्या ठिकाणी दिलासा देणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक मित्र आदरणीय रोहितदादा खरगे, जुन्नर मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष आणि स विद्यमान कार्याध्यक्ष. खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाचं वैशिष्ट्य असतं की आपल्याला काही ओळख असते आणि ती ओळख रोहितदादांनी त्यांच्या सर्वांचा मदतीला, सर्वांच्या हाकेला धावून त्या ठिकाणी त्यांना प्रत्येकाला एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याची त्यांची या ठिकाणी ओळख आहे. आपल्या तालुक्यात गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जुन्नर तालुका मित्रमंडळाचे त्या ठिकाणी काही कार्यक्रम असेल तरी रोहितदादांचं नाव त्या ठिकाणी सहज प्रत्येकाच्या तोंडून निघतं आणि आपली ओळख त्या ठिकाणी निर्माण हो करण्याचं काम रोहितदादा यांनी केलेला आहे. अध्यक्ष साहेबांच्या त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आजही ते कार्यरत आहेत. खरे तर दादा, थोडंसं मधल्या काळात जरी आपण थोडे कामाच्या व्यस्ततेमुळं मंडळामध्ये सक्रिय नव्हता, तरी देखील आम्ही प्रत्येक क्षणाला तुमची त्या ठिकाणी आठवण येतेच आणि आपण आता या पुढच्या काळात मार्गदर्शकाच्या भूमिकेत का होईना पण आमच्याबरोबर असावं असं आम्हाला सर्वांना वाटतं. कारण जरी माणूस किती म्हणजे प्रगल्भ झाला तरी पण त्याची नुसती प्रेरणा आपल्याला शब्दांची प्रेरणा देखील खूप मोठी असते आणि त्याच प्रकारची दादांची प्रेरणा या ठिकाणी आपल्याला आहे. आपण मंडळाच्या माध्यमातून जे जे उपक्रम तुमच्या माध्यमातून सुरू केले ते देखील तुमचे जे काही संकल्प आहेत आपण ते पूर्ण करण्यासाठी आम्ही
ज्यांचा वाढदिवस आहे असे आपले रोहितदादा खरगे यांच्याबद्दल अनेक मित्रांनी त्यांचा कामाचा, त्यांच्या मैत्रित्वात मित्रत्वाचा सर्व अनुभव सांगितला. असं एक दिलखुलास व्यक्तिमत्व रोहितदादा खरगे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्यांचा सर्वांचेच या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि रोहितदादांना इथून पुढच्या भविष्य काळामध्ये असंच निरामय आरोग्य लाभो अशी विघ्नहर्ता चरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.
यांना हो द्या.
हे आपलं जुन्नर तालुका मित्रमंडळ किंवा स्थापनेपासून ते आतापर्यंत खरोखर सर्वांना सोबत घेऊन कायम तेवत ठेवलं असे आदरणीय आपल्या सर्वांचे मित्र रोहितजी खरगे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी निरामय आरोग्याच्या आपल्या सर्वांच्या वतीने मी उदंड आयुष्याच्या आनंद शुभेच्छा देतो आणि थांबतो.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या जुन्नर तालुका आणि त्याच जुन्नर तालुक्यामध्ये पिंपरी पेंढार या गावी जन्म घेऊन खऱ्या अर्थाने समाजसेवेचं व्रत आपल्या खांद्यावर घेऊन उदरनिर्वाहाच्या साधनेपोटी पिंपरी चिंचवड शहरामध्ये येऊन खऱ्या अर्थाने आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे आपल्या सर्वांचे मित्र रोहितजी खरगे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. रोहितजी खरगे म्हणजे जुन्नर तालुका मित्रमंडळाचे ब्रँड अँबॅसेडर. खऱ्या अर्थाने गेले पंचवीस वर्षापूर्वी जुन्नर तालुका मित्रमंडळाची स्थापना केल्यानंतर खऱ्या अर्थाने खूप मोठं मोलाचं योगदान देणारे आपल्या सर्वांचे लाडके मित्र माननीय माननीय रोहितजी खरगे साहेब, आज त्यांना आपल्या जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. मी तमाम जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीनं माननीय रोहितजी खरगे यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांना निरामय आरोग्य लाभो अशी शुभेच्छा या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे आधारस्तंभ आणि खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर मित्रमंडळाचं नाव सर्वत्र नेणारे आणि प्रत्येकाला ज्या ठिकाणी अडचणीचा भाग असेल त्या ठिकाणी दिलासा देणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक मित्र आदरणीय रोहितदादा खरगे, जुन्नर मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष आणि स विद्यमान कार्याध्यक्ष. खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाचं वैशिष्ट्य असतं की आपल्याला काही ओळख असते आणि ती ओळख रोहितदादांनी त्यांच्या सर्वांचा मदतीला, सर्वांच्या हाकेला धावून त्या ठिकाणी त्यांना प्रत्येकाला एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याची त्यांची या ठिकाणी ओळख आहे. आपल्या तालुक्यात गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जुन्नर तालुका मित्रमंडळाचे त्या ठिकाणी काही कार्यक्रम असेल तरी रोहितदादांचं नाव त्या ठिकाणी सहज प्रत्येकाच्या तोंडून निघतं आणि आपली ओळख त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम रोहितदादा यांनी केलेलं आहे. अध्यक्ष साहेबांच्या त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आजही ते कार्यरत आहेत. खरे तर दादा थोडंसं मधल्या काळात जरी आपण थोडे कामाच्या व्यस्ततेमुळं मंडळामध्ये सक्रिय नव्हता तरी देखील आम्ही प्रत्येक क्षणाला तुमची त्या ठिकाणी आठवण येते आणि आपण आता या पुढच्या काळात मार्गदर्शकाच्या भूमिकेत का होईना पण आमच्याबरोबर असावं असं आम्हाला सर्वांना वाटतं. कारण जरी माणूस किती म्हणजे प्रगल्भ झाला तरी पण त्याची नुसती प्रेरणा आपल्याला शब्दांची प्रेरणा देखील खूप मोठी असते आणि त्याच प्रकारची दादांची प्रेरणा या ठिकाणी आपल्याला आहे. आपण मंडळाच्या माध्यमातून जे जे उपक्रम तुमच्या माध्यमातून सुरू केले ते देखील तुमचे जे काही संकल्प आहेत आपण ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि तुमच्या वडीलकीच्या शब्दांना आपण त्या ठिकाणी नक्कीच पुढे जाण्यासाठी तुमच्या आणि अध्यक्ष साहेबांच्या आणि सर्वांच्याच वडीलकी जे नात्याने आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आपली ऊर्जा आम्हाला नेहमीच प्रेरणादायी आहे. पुढच्या काळात देखील आपल्याला खूप चांगल्या निरामय आणि उदंड आरोग्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या गावच्या जडणघडणीमध्ये देखील आपण चांगल्या प्रकारे आता सक्रिय झाले आहात. पूर्वीच्या काळापासून आपल्या गावची जी मंडळी इथं येत होती त्यांना तुम्ही आधार देत होता आणि आता देखील आपल्या गावच्या प्रत्येक घडामोडीमध्ये म्हणजे पिंपरी पेंढार युथ फाउंडेशन असेल, तुमचं गावचे जे ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सक्रिय आहात आणि त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा आदर्श गावामध्ये आपण स्वर्गभूमी असेल असे काही चांगले प्रकल्प आपण त्या ठिकाणी राबवताय. सर्वांच्या सहकार्याने आम्हाला नक्कीच अभिमान आहे. जुन्नर तालुका मित्र मंडळाच्या सर्व सभासदांच्या वतीने आपल्याला खूप खूप आरोग्याच्या उदंड आरोग्य आणि निरामय अशा आरोग्याच्या शुभेच्छा देताना आपल्या हातून आता जसं आपण या मागच्या काळात देखील काम केलंय तसंच काम आमच्या पाठीमागे उभे राहून केवळ शब्दांचा जरी आधार असेल तरी पण आम्ही त्या ठिकाणी ऊर्जा घेऊन काम करू अशा पद्धतीच्या विघ्नहराच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वीस हजार
गेलं.
सर्वांचे आधारस्तंभ आणि खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर मित्रमंडळाचं नाव सर्वत्र नेणारे आणि प्रत्येकाला ज्या ठिकाणी अडचणीचा भाग असेल त्या ठिकाणी दिलासा देणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक मित्र आदरणीय रोहितदादा खरगे, जुन्नर मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष आणि स विद्यमान कार्याध्यक्ष. खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाचं वैशिष्ट्य असतं की आपल्याला काही ओळख असते आणि ती ओळख रोहितदादांनी त्यांच्या सर्वांचा मदतीला, सर्वांच्या हाकेला धावून त्या ठिकाणी त्यांना प्रत्येकाला एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याची त्यांची या ठिकाणी ओळख आहे. आपल्या तालुक्यात गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जुन्नर तालुका मित्रमंडळाचे त्या ठिकाणी काही कार्यक्रम असेल तरी रोहितदादांचं नाव त्या ठिकाणी सहज प्रत्येकाच्या तोंडून निघतं आणि आपली ओळख त्या ठिकाणी निर्माण हो करण्याचं काम रोहितदादा यांनी केलेलं आहे. अध्यक्ष साहेबांच्या त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आजही ते कार्यरत आहेत. खरे तर दादा थोडंसं मधल्या काळात जरी आपण थोडे कामाच्या व्य व्यस्ततेमुळं मंडळामध्ये सक्रिय नव्हता तरी देखील आम्ही प्रत्येक क्षणाला तुमची त्या ठिकाणी आठवण येतेच आणि आपण आता या पुढच्या काळात मार्गदर्शकाच्या भूमिकेत का होईना पण आमच्याबरोबर असावं असं आम्हाला सर्वांना वाटतं. कारण जरी माणूस किती म्हणजे प्रगल्भ झाला तरी पण त्याची नुसती प्रेरणा आपल्याला शब्दांची प्रेरणा देखील खूप मोठी असते आणि त्याच प्रकारची दादांची प्रेरणा या ठिकाणी आपल्याला आहे. आपण मंडळाच्या माध्यमातून जे जे उपक्रम तुमच्या माध्यमातून सुरू केले ते देखील तुमचे जे काही संकल्प आहेत आपण ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वांचे आधारस्तंभ आणि खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर मित्रमंडळाचं नाव सर्वत्र नेणारे आणि प्रत्येकाला ज्या ठिकाणी अडचणीचा भाग असेल त्या ठिकाणी दिलासा देणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक मित्र आदरणीय रोहितदादा खरगे, जुन्नर मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष आणि स विद्यमान कार्याध्यक्ष. खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाचं वैशिष्ट्य असतं की आपल्याला काही ओळख असते आणि ती ओळख रोहितदादांनी त्यांच्या सर्वांचा मदतीला, सर्वांच्या हाकेला धावून त्या ठिकाणी त्यांना प्रत्येकाला एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याची त्यांची या ठिकाणी ओळख आहे. आपल्या तालुक्यात गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जुन्नर तालुका मित्रमंडळाचे त्या ठिकाणी काही कार्यक्रम असेल तरी रोहितदादांचं नाव त्या ठिकाणी सहज प्रत्येकाच्या तोंडून निघतं आणि आपली ओळख त्या ठिकाणी निर्माण हो करण्याचं काम रोहितदादा यांनी केलेलं आहे. अध्यक्ष साहेबांच्या त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आजही ते कार्यरत आहेत. खरे तर दादा थोडंसं मधल्या काळात जरी आपण थोडे कामाच्या व्यस्ततेमुळं मंडळामध्ये सक्रिय नव्हता, तरी देखील आम्ही प्रत्येक क्षणाला तुमची त्या ठिकाणी आठवण येतेच आणि आपण आता या पुढच्या काळात मार्गदर्शकाच्या भूमिकेत का होईना पण आमच्याबरोबर असावं असं आम्हाला सर्वांना वाटतं. कारण जरी माणूस किती म्हणजे प्रगल्भ झाला तरी पण त्याची नुसती प्रेरणा आपल्याला शब्दांची प्रेरणा देखील खूप मोठी असते आणि त्याच प्रकारची दादांची प्रेरणा या ठिकाणी आपल्याला आहे. आपण मंडळाच्या माध्यमातून जे जे उपक्रम तुमच्या माध्यमातून सुरू केले ते देखील तुमचे जे काही संकल्प आहेत आपण ते पूर्ण करण्यासाठी आम्ही.